नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सोमवार दिनांक नऊ रोजी रात्री बेडकिहाळ सर्कल ते दूधगंगा नदी रस्ता या मार्गावरील नारे कार गॅरेजच्या दारात लावण्यात आलेल्या चालू स्थितीतील कार मारुती इस्टीम एम पी शून्य नऊ सी बी चौऱ्याण्णव शहाऐंशी नंबरची सिल्वर कलरची गाडी चोरट्यांनी लंपास केली असून गॅरेजचे मालक सूरज नारे यांना मंगळवारी आपली गाडी चोरीस गेल्याचे निदर्शनास आले. तेव्हा त्यांनी गाडीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला व गॅरेजमधील सी सी कॅमेरा तपासून पाहिला तेव्हा पहाटे साडेचार ते पाचच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने गाडी दूधगंगा नदी बोरगाव रस्त्याला घेऊन जात असल्याचे दिसून आले. मात्र चोरट्याचा चेहरा स्पष्ट दिसून आला नाही. त्याचबरोबर बेडकिहाळ ते शांतीनगर सर्कल मार्गावरील सुपर बाजारच्या मधील विशिष्ट अशा साधनाने मागील बाजूचे पत्र्याचे बोल्ट्स उचकटून आत प्रवेश करून इतरत्र शोधाशोध करून मुख्य ड्रायव्हरमधील वीस हजार रुपये एक चोर घेऊन जात असताना सी सी कॅमेऱ्यामध्ये दिसून येत आहे. चोरट्याने लाल रंगाचा शर्ट व काळी पॅन्ट घातली असल्याचे दिसून येत आहे. त्याच रात्री सर्कलपासून नदी रस्ता मार्गावरील सागर अप्पासाहेब अलगुरे यांच्या किराणा दुकानाच्या समोरील पत्र्याच्या दारावरील बोल्ट्स उचकटून दुकानातील सुमारे तीन ते चार हजार रुपये चोरट्यांनी लांबविले आहे. अलगुरे यांना सकाळी ही घटना निदर्शनास आली. तसेच गेल्या आठवड्यात शांतीनगर सर्कल ते चिकोडी मार्गावरील न्यू बिग मार्ट येथे मार्टचे मागील बाजूचे पत्रे उचकटून तीस हजार रुपये घेऊन गेल्याची घटना घडली होती. सदरच्या या चोरीच्या घटना सदलगा पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आल्या असून सदलगा पोलीस अधिक तपास करत आहेत. घडलेल्या या चोरीच्या घटनेमुळे परिसरात एक प्रकारे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बेडकिहाळहून एस बी न्यूज प्रतिनिधी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.